Hello friends, welcome to Sonali's Kitchen Marathi. आज आपण बघणार आहोत हॉटेलमध्ये मिळतो तसा दाटसर ग्रेव्हीचा चटपटीत आणि रुचकर मसाला mushroom. Mushroom masala दिसायला अगदी हॉटेलसारखा असला तरी घरीच बनवतोय, त्यामुळे हॉटेलपेक्षा रुचकर आणि हेल्दी बनणार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मसाला mushroom बनवण्यासाठी इथे एक पॅकेट mushroom घेतलेले आहेत. तर सर्वात आधी mushroom व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया. त्यासाठी भरपूर पाण्यामध्ये mushroom स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 3 ते 4 वेळा पाणी घालून व्यवस्थित हलक्या हाताने चोळून mushroom धुवून घ्यायचे. Mushroom व्यवस्थित क्लीन होत नाहीत, त्यामुळे आपण मशरूमचे वरचे आवरण काढून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने चाकूच्या सहाय्याने हळूवारपणे वरचे आवरण मोकळे करून ते काढून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने केले तर mushroom व्यवस्थित स्वच्छ होतात आणि भाजीसाठी तयार होतात. तर अशाच पद्धतीने सर्व मशरूमचे आवरण काढून घ्यायचे आहे. सर्व mushroom स्वच्छ करून झाले की आता ते कट करून घ्यायचे आहे. एका मशरूमचे फक्त 2च भाग करायचे आहे, जास्त बारीक करायचे नाहीये. अशाच पद्धतीने सर्व mushroom कट करून घ्यायचे आहे. Mushroom कट करून झाले की आता आपण mushroom दही आणि मसाल्यांमध्ये मुरवण्यासाठी ठेवूया. त्यासाठी एक खोलगट भांडे घ्यायचे, त्यात 1 वाटी दही घालायचे, हळद, घरगुती मसाला आणि चिकन मसाला 1-1 चमचा घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तसेच 3-4 हिरव्या मिरच्या मधोमध चिरून घालायच्या आहे. आणि भाजीला जेवढे मीठ घालणार आहोत तेवढे मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तसेच यातच आपण थोडीशी कसुरी मेथीही मिक्स करून घेणार आहोत. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले की आता यात mushroom घालायचे आहे आणि मसाल्यांमध्ये mushroom व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मशरूमला मसाला व्यवस्थित कोट झाला की झाकण ठेवून बाजूला ठेवायचे. आता mushroom व्यवस्थित मसाला आणि दह्यामध्ये मुरत आहे तोपर्यंत आपण ग्रेव्हीचा मसाला तयार करूया. त्यासाठी कढाई गरम करून घ्यायची, तेल घालायचं. तेल गरम झालं की एक मीडियम आकाराचा कांदा उभ्या आकारात चिरून घालायचा आहे आणि मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मऊ झाला आणि कलर बदलायला लागला की त्यात 2 चमचे धने घालायचे आणि तेही कांद्यासोबत छान भाजून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये अद्रकचे तुकडे, भरपूर सारा लसूण आणि 2 मीडियम आकाराचे टोमॅटो चिरून घालूया. रंग छान यावा त्यासाठी 2 काश्मीरी लाल मिर्च घालायच्या आणि छान तेलात सर्व जिन्नस परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो मऊ होण्यासाठी एखादा 2 मिनिट झाकण ठेवायचे. एखादा 2 मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा हलवून घ्यायचे. जास्त काळपट करायचे नाही, फक्त व्यवस्थित मऊसूत होईपर्यंत तेलात भाजून घ्यायचे आहे. मसाला भाजून झाला की थंड होण्यासाठी काढून घ्यायचा आहे. मसाला थंड होतो तोपर्यंत पुन्हा तीच कढाई गरम करून त्यात तेल घालायचे. तेल गरम झाले की एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता घालायचा. जिरे आणि मोहरी घालायची. जिरे मोहरी तडतडली की 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे. कांदा एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा परततो तोपर्यंत इकडे थंड झालेला मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. गरज वाटल्यास थोडेसे पाणी घालून मसाला छान बारीक करून घ्यायचा आहे. मसाल्याची प्युरी बनवून तयार झालेली आहे. आता कांदा बघूया. कांदाही छान परतलेला आहे. तर आता आपण यामध्ये Mushroom घालून घेऊ. Mushroom व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यावर 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. अधूनमधून हलवत राहायचे आहे. Mushroom छान परतले आणि तेल सोडले की त्यामध्ये आपण वाटण घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता यात आपण 1 चमचा चिकन मसाला आणि पाऊण चमचा लाल तिखट घालायचे आहे आणि मसाला तेल सुटेपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. बघू शकता मसाला तेल सोडत आहे. आता या आपण गरजेप्रमाणे आपल्याला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार गरम पाणी घालायचे आहे. आपण हॉटेल स्टाईल Masala mushroom बनवतोय तर ग्रेव्ही ही घट्टच ठेवावी लागेल. इथे मी 1 ग्लास पाणी घातले आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता खूप छान आलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून त्यावर 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे. जोपर्यंत ग्रेव्ही तेल सोडत नाही तोपर्यंत मध्ये मध्ये थोडेसे तळाला हलवत राहायचे, म्हणजे मसाला कढईला लागणार नाही. 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता ग्रेव्ही तेल सोडायला लागले आहे. तर आवडीनुसार थोडेसे तूप किंवा बटर घालायचे. वरतून कोथिंबीर पेरायची, झाकण ठेवायचे आणि लो फ्लेमवर एखादा मिनिट ठेवून गॅस बंद करायचा. बघू शकता खूप सुरेख आणि चवदार असा जबरदस्त Masala mushroom बनवून तयार झालेला आहे. मस्त चपाती आणि भातासोबत सर्व करा. हॉटेलपेक्षा कमीत कमी खर्चात घरीच अप्रतिम चवीचा Masala mushroom खाऊ शकतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपीचा आनंद घ्या. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.